माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार शिवजागर शंकराचे गाणे. जीव माझा लागला पत्र पाठवते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र पाठवित तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, एकदा वाट मला वाटते तुझला एकदा पत्र लिहावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे, माया मोह प्रपंचाचे सारे कळवावे. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा. जीव माझा लागला पत्र पाठवे तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे. युती बोलते देव आहे भागवतात, साधू सांगते देव सांगते देव कैलासात पुरात. युती सांगते देव आहे भागवतात, साधू संत सांगती देव आहे कैलासपुरात. तुला कुठे आठवू पत्र कुठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र पाठविते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे. <clears throat> भावभक्तीचा कागद घेऊन भक्तीची लेखणी, भावभक्तीचा कागद घेऊन भक्तीची ते लेखणी, देहाचा तो दत्तखाना, देहाचा तो दप्तरखाना, मनाचा तो पोस्टमन, मनाचा तो पोस्टमन, त्याच्या हाती पत्र धाडी ते रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र पाठवू तुझला शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे. साष्टांग नमस्कार तुझा चरणासी, साष्टांग नमस्कार तुझा चरणासी, तसा नमस्कार देवा पार्वती शं गणपतीशी, तसा नमस्कार देवा शंकर पार्वतीशी. माझे पत्र वाचून घ्यावे उत्तर लवकर द्यावे, माझे पत्र वाचून घ्यावे उत्तर लवकर द्यावे शंकरा.
जीव माझा लागला पत्र पाठवू तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, नाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र पाठवते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे. जीव माझा लागला पत्र पाठवे तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे शंकरा, गाव तुझे ठाऊक नाही रे, गाव तुझे ठाऊक नाही रे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.